चल बाई, आता ना काजलला माझ्या मैत्रिणीला फोन लाविते. हॅलो,
हॅलो.
काय करते ग काजल?
काय नाही ग, आवरतीये, बोल ना.
काजल, लय टेन्शन येऊ राहिलं ग मला.
काय टेन्शन घेते बाई आता, जे व्हायचं ते झालं.
मग आता नवरा गेला, आता काय करू सांग ना.
आता जे व्हायचं होतं ते झालं, नशिबात जे असलं ते एकच लावून धरायचं का? हा.
अगं नाही एकच लावून धरायचं, पण तुला सांगते, पलंगाव जर झोपलं तर पलंग पलंग नुसता सुना सुना वाटतो.
अगं मग त्या पलंगाला जोडी कोणतरी घेऊन यायचं. आता मान आहे का, मानावरा गेला.
हम्म.
हा, तर मग काय मी त्यालाच आवळीत बसले का आणि धरीत बसले का? मी घेतला दुसरा आवळून.
अगं पण मग मला कसं काय लगेच जमल? हां,
अगं असं नाही, शोधात राहायचं. एक गेलं म्हणून दुसरं पाखरू येतच कधी न कधी जाळ्यात.
मग मी तेच म्हणते, लगेच काय करायचं सांग बरं.
लगेच नाही से ते कोणी आलं गेलं. दहाव्या दहाव्याचा कार्यक्रम राहील ना आता.
हां
माझ्याकडले भारी आयडिया आहे. तिकडे तू टव करूनच पाय, आणि एखाद्याने जर थोडीफार लाईन दिलीच तर डायरेक्ट पटूनच घ्यायचं लगी.
हां हा ना.
हा, मग त्या पलंगाही सुना राहणार नाही आणि तूही सुनी राहणार नाही.
हा, मग मी तेच म्हणते ना ग.
मी तर तेच केलं, दहाव्याला आला आणि लगेच पटून घेतलं. म्हणजे दहाव्याला आला होता, तिथं लाईन झाली एकमेकांची, पण नंबर भेटला नव्हता.
हम्म,
मग तेराव्याला आला आणि मग लगेच गचकन घेतलाच मी त्याचा.
हम्म. हं, बरं झालं बा.
हा.
चालेल मग, मी बी तेच डोकं लाविते काय मग आता.
हा, तसंच कर तू बी.
हा चालेल.
चालन चालन, काय टेन्शन घेऊ नको बाई.
नाही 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 घेत.
हा.
बाय, तिनं तर डायरेक्ट मला सल्ला दिला बाय.
काय फोन चालला होता?
हां,
फोनवर कोणाचा फोन होता?
आला होता एक फोन मैत्रिणीचा.
काय म्हणत होती?
काय नाही बाई, काय चाललं, कसं काय माझ्या दाजींचं असं झालं, अमकं तमकं.
हां, मग काही सांगितलं असेल ना, कसं राहायचं, कसं वागायचं, इडून पुढं काय करायचं?
मला काय, मी अंगची हुशार आहे, मला कायला कोणी सांगायला पाहिजे.
अरे हा, पण एकमेकीला मा मार्गदर्शन होतच ना काही ना काही.
कशाला मार्गदर्शन घ्यायचं कोणाचं?
हां, मार्गदर्शन घ्यावाच लागत आहे.
अहो मार्गदर्शन सारं गाव देईन, पण नाही ऐकू जानाचं, करावं आपल्या मनाचं.
मग काय ठरवलं मनानं?
मनानं काय ठरवलं, हाय ते दिवस काढायचे आणि काय ठरवणार आहे?
तर फोनवर मी वेगळंच ऐकलं, पाठीमागं उभं होतो ना
हां
तेव्हा फोनचा आवाज मोठा होता ना.
हां.
काय म्हणे, मी आता असं केलं, मी तसं करायचं, तो तसंच करून घ्या, आता असं काय?
अहो लोकांचं काय ऐका ते, आता ज्या बाईला नवरा नाही तिला कोणी काही बी मार्गदर्शन करेल, ते करून थोडी चालेल.
अगं पण फोनमध्ये तर आवाज तसा येतो होता ना.
म्हणजे आवाज यायला काय करते?
मग आणि तसं जर ठरवलं मग?
तुम्ही तुमच्या कामाचं बोला बाय, मी पहिलीच टेन्शनमध्ये आहे.
आता कामाचं काय बोलू, आलो तर तू बोलतो सांगती नुसतं पुरं करायचे, पार करायचे. मग काय पार करतील, काय पुरं करायचं? हं?
करावा काहीतरी पुरं, करावा काहीतरी पार.
हा, पण नेमकं काय?
आता काय, शेंड्याला मीच आणि बुडखाला मीच, मलाच करायचं आता सगळं.
मग एखाद्या ठिकाणी आमचं बी स्थापना करायची.
म्हणजे
मग आता शेंड्याला नाही, बुडखाला नाही, काय करायचं आम्ही? हं? काय?
तुम्ही ना तुमचं तुमचं काम करा बाई. तुम्ही ज्या कामाला आले ना ते काम काय बोलायचं ते बोला.
हं.
हे रिकामटे उद्योग काय करू नका. एवढा काय मला टाईम नाही बोलायला कोणाशी. हा
मग आता तरी कमी बसेल ना आता काय? हां,
हे काय बाई रिकामटं डोकं लावायचं काम.
रिकामटं डोकं नाही हे आता स्वतः काहीतरी
हे काय खाय माय भा करून डोकं मा उकर काला डोकं उकरीत.
नाही. आता डोकं काय उकरायची जागा आहे काय?
कसं काय वहिनी बरं?
बरंच म्हणायचं बाई, बरंच म्हणायचं.
हं? हा ना. काय आता तू काढते दिवस
काय करावं आता, दिवस काढावाच लागणार आहे.
तर तुला माझ्याशिवाय कोणी आधार द्यायला?
लय वाईट झालं.
हा
नाही नाही, आधार मी देऊ शकतो ना.
नाही, म्हातारे माणसं काय आधार देऊ शकता?
का बरं?
तुझा जान जवान नवरा गेलाय.
नाही नाही, जरी गेला ना पण ते हात का हात काढ ना भाऊ जरासं, कारण
हम्म. अरे हा आम- हात टाकला ना तिचे निमत दुःख हाटलं लगेच.
खरं.
हो.
हां, मग मी टाकू का एक?
<laughs> नाही, तुम्ही नंतर टाका.
हां, नाही नाही,
बरं मी काय होतो,
कधीचा आला आणि कधीचा चावळत बसला. हा चावळ गांग्या तवा नाही त्याला रडू आलं ना, आता म्हणतो मी हात टाकू का?
त्या नुसतं मतलबी रडणं मला नाही आवडत.
नाही नाही, किती खऱ्याच आहे बाई.
आपल्याला खरं बोलायचं आहे.
पण मी काय होतो वहिनी, वहिनी
हा हा हम्म
मी काय म्हणतो,
ते जाऊ दे बरं ते. ए बाय, तुला माग पुढं मी
हम्म
हं? तो मला नाही म्हणायचं नाही, मी तुला नाही म्हणणार नाही.
ऐ अरे मागन पुढं एक माणूस दो दोन्ही कामं नाही करू शकत.
हं.
तू कोणती एक बाजू धर, मी एक बाजू धरतो.
नाही जमणार, नाही जम तो मा भांडव त्यावरून.
का वरून तू मागून राह
अरे बायचं नवरे मारा कोणा काय नवरा मारा का तुझे टापकला, नवरा मारा तुझे टापकला.
हा का डोम कावळा आहे का काय
आणि मग तू,
हं?
काय माहिती बाई.
आता तुला मस्त जान जाऊन बाग केली मागची.
अरे मी काय म्हणतो पण मग आणि तू काय तसं आहे काय?
माई म्हातारी तो मागून केली बायको.
काय एक काम कर, आपल्याला फक्त कोणावर उपकार करून ठेवायचे.
हं. उपकार करतो ना.
मग मी करतो ना. अरे पण तू दोन्ही बाजू कसं काय करशील? मलाही करू दे ना बरं का.
अरे उपकार करता का ते नवरे माग तू जाशील कुक करून.
एक बाजूला तू आहेच ना.
नाही वहिनी, मी का
बरं तुम्ही ना मला काय कोणी डोकं लावू नका. मी लय माझ्या दुखाने तोंड भरेले.
हं.
हा
वहिनी जे
मी ठरवील मला कोणाचा आधार घ्यायचा
वहिनी वहिनी अ
नाही पण मग आधार भक्कम राहील.
ते पाहिन माई मी.
वहिनी, तुझी पप्पी घेऊन खुश करतो तुला.
हम्म. का हो तुम्ही दुखभरी आले का पप्पे घ्यायला आले लोकांसमोर तमाशा मांडायला?
नाही तू तुला खुश करतो ना, खुश करतो ना.
अं? लाज वाटत का काही?
नाही लाजच काही नाही. नाही वहिनी दुःखात आहे ना.
चप्पल पाहिली का कशी?
चप्पल हा अं, हा चप्पल आहे ना.
हं? हा, किती फाटक्यान बसल माहिती आहे ना?
पण त्याच्या
ए हां.
अरे बेन लाजा, तुला काय लोकांची बायको काय काही कशी वाटते का की बा आलो तुझं मग
अरे मी ते नाही म्हणत, मी आधार देणारा माणूस आहे.
तुम्ही का काय गावामध्ये जेवढ्या बाई बाया रानक्या झाल्या त्या का काय तुमच्या का राखोळीच बोलवी त्या का काय काय नु?
नाही नाही, राखोळ्या म्हणून नाही,
मी काय तो ऐ
हम्म?
सहकार्य करतो ना.
हा नंबर माझा, हा नंबर माझा ना.
नाही नाही, तुम्ही का त्यांच्यावरचा का काही?
आता एखादी बुडो बाई येतो जरी का मग तुझ्या वाटव.
नाही नाही नाही, ते आता माझे दिवस थोडे राहिले, मला हाऊस करून घेऊ दे आता, बरं का.
वहिनी प्रत्येक बायचा नवरा मेला ना तिला सहकार्य मी आम्ही एक बाई सोडली नाही.
हम्म, बरोबर आहे.
आणि आता तुला का सोडेल, आता तू तुला सोडेल का मी?
साऱ्या तुमच्याकच गावातल्या राखोळी घालेल्या शक्य आहे कधी?
नाही नाही, पण मग
हम्म, ते डोक्यातलं काढून बोला.
तुझ्यावर दया करणं आमचं काम आहे.
काही गरज नाही, नाही केली तरी चालन.
मी आहे ना,
नाही
मानावऱ्याचं मा सगळं ठुल्या ठिकाणी, काही टेन्शन नाही, कोणाची एक नाही, कोणाची दोन नाही, काहीच नाही.
म्या
नाही नाही, पण तो काय ठेवून गेलाय काय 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 गोष्टी?
हा,
नवरे माऱ्या करता नवरे माऱ्या करता मी पाच पाच कोंबडे कापले द्यावांना.
हं? हं? अरे कोंबड्यांना कोण खात येड्या, म्या बकर कापली
गावातले नवरे मारा बाय मोकळा व्हा.
याच्याकरता कोंबडी कापले रोगाचे म्हणतो.
हम्म, चालेल शांत होऊन करू घरात,
हात मागे गिरे
शांत होऊन करतो ना.
काय? नाही नाही,
तू का काय खांद्यावर बसतो का काय?
आता खांद्यावर नाही बसत मी, स सहकार्य करायला आलो.
तुम्ही जरा तुमच्या वयाचा विचार करून बोला आणि जरासं वयाचा विचार करून वागा.
मस्त गावऱ्या गेला वयामाना वागायचं. आता माझ्यासारख्यानं खेटलं तर ते
हं, एक तंगडा मसनामध्ये आणि एक तंगडं इसाव्या जवळ आहे, आणि काल आम्ही म्हणते एवढा उत पाहिजे.
उत म्हणून नाही, मी सहकार्य करायला आलो.
काही गरज नाही सहकार्याची, हाय ना ते बघ कमी ना सहकार्य
नाही
आहे ना.
करायला.
असं का? मग काय?
काय सहकार्य होणार आहे? तुम्ही तुम्हा तुम्हीच या काठीचे सहकार्य घेऊ राहिले.
नाही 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 नाही, हे कार्य हे सहकार्य चालता नाही, पण
हं,
तिच्या आहे ना,
मी मनोरंजन करायला एक नंबर.
काही गरज नाही मनोरंजन करायला.
तिच्या सुखादुखात मी उभा राहणार आहे.
आ, तू काला उभा राहतो, मी राहतो ना.
हा तू
हा, जा मग आता उभे राहिले तर चालू पाडा. वा, काय नाही काय नाही, जा जा निघा.
आलो असतो बा एखाद दिवशी अ, संध्याकाळी. नको काय मग लोक आहेत बा
हा, काय बाई याला चव आली चौकून सांत्वन करायला आला होता आणि
ज्याला स.
वहिनी जाऊ द्या.
खांद्यावर बसू राहिला,
वहिनी तिचं वय कसं आहे
त्यालाच पटायला पाहिजे ना.
आता आपल्यासारखं म्हणलं तर आपलं वय सारखं बसत आहे, काय एवढं अडचण आहे तिथं?
हम्म, बरं बरं, चला आपण घरात चला बाई.
हं?
काय खरं नाही बाई, चला
चल चल करा. कुठं इकडे चालते इकडे?
इकडंच जाऊ ना.